तर स्वामी विवेकानंदांची जयंती ही युवा दिन म्हणून साजरी होते भारतामध्ये. तसेच जागतिक युवा दिन हा 12 ऑगस्टला असतो, पण भारतामध्ये स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या दिवशीच युवा दिन साजरा होतो. का? याचं कारण सांगता येईल तुम्हाला? पहिली गोष्ट म्हणजे स्वामी विवेकानंद हे आमच्यासारखे वयोवृद्ध झालेच नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी युवकांसाठी अनमोल असे विचार मागे ठेवले. वयोवृद्ध का झाले नाही? कारण ते वयाच्या 40व्या वर्षीच म्हणजे इहलोकात गेले. परंतु 40 वर्ष जीवन जगूनही त्यांनी युवकांसाठी जे अनमोल विचार मागे ठेवले आहेत ते अनंत काळ येणाऱ्या नवीन पिढ्यातील युवकांना, विद्यार्थ्यांना प्रेरणा देत राहतील असे त्यांचे महान विचार आहेत. त्यातले थोडक्यात एक दोन विचार मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे. स्वामी विवेकानंदांचा युवकांसाठी एक स्लोगन आहे, सुविचार, Arise, awake and stop not till the goal is reached. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय गाठत नाही अथक परिश्रम करा, मेहनत करा आणि आपलं ध्येय हासिल करा. विवेकानंदांनी हे पण सांगितलं, हे विश्व एक व्यायामशाळा आहे आणि आपण सर्व इथे कशासाठी आलो आहोत? स्वतःला मजबूत बनवण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी आलो आहोत. अर्थात त्यांच्या सांगण्याचा अर्थ असा नाही की आपणा सर्वांना मल्ल व्हायचं. त्यांच्या सांगण्याचा व्यापक अर्थ असा आहे, आपल्याला शारीरिक, मानसिक, बौद्धिकदृष्ट्या सक्षम व्हायचं आहे. मग शारीरिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी जिमलाच गेलं पाहिजे किंवा व्यायामशाळेतच गेलं पाहिजे असं काही नाही, कारण हे विश्व एक व्यायामशाळा आहे. त्यामुळे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या शारीरिक श्रम करण्याची संधी आहे त्या संधीचं सोनं करायचं आहे, अंग झोकून काम करायचं आहे. आज महाराष्ट्र बदनाम होतोय की मराठी माणूस काम करत नाही, मराठी माणूस काम चुकार, मराठी माणूस पाट्या टाकण्याचं काम करतो, म्हणजे सांगितलं तेवढंच काम करतो, जास्त करत नाही. हा जर कलंक फोडायचा असेल मराठी माणसावरचा किंवा महाराष्ट्राचा, तर त्यासाठी अंग झोकून काम करायची सवय आत्तापासून लावा. आज महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस काम करत नसल्याने परप्रांतीयांचा शिरकाव जास्त प्रमाणात का होतोय? कारण त्या बिचाऱ्यांना तिकडे रोजगाराची संधी उपलब्ध नाही. ते कामाच्या शोधार्थ येतात, भटकत भटकत इकडे येतात, पडेल ते काम करायची त्यांची तयारी असते.
आणि 10 बाय 10च्या खोलीमध्ये 10-10 लोक राहतात, वडापाव खातात, 2 पैसे बॅलन्स पाडतात, छोटासा उद्योग उभा करतात, मोठे उद्योजक होतात आणि मराठी माणूस त्यांच्याकडे कामाला जातो. तर हा जर कलंक खोडायचा असेल तर अंग झोकून काम करायची सवय आपण लावली पाहिजे, त्यातून तुमचं भवितव्य उज्ज्वल होणार आहे. आजकाल काय झालंय, अजून एक गोष्ट म्हणजे प्रत्येक घरात एकुलता एक मुलगा असतो, एकुलता एक मुलगी असते, खूप लाडात वाढलेले असतात, त्यांना काम करण्याची सवय नसते किंवा काम करण्याची लाज वाटते. त्यांच्यासाठी सुद्धा सांगतो, तुम्हाला नसेल काम करायचं नका करू, परंतु कोविडसारख्या महामारीपासून स्वतःचा बचाव करायचा असेल, स्वतःला निरोगी ठेवायचं असेल तर तुम्हाला सकाळी उठलं पाहिजे, लवकर उठलं पाहिजे, जॉगिंग करा, रनिंग करा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, योगासने करा, प्राणायाम करा, काहीतरी करा, पण दिवसातून एकदा तरी शरीरातून घाम निथळेल एवढे शारीरिक श्रम आपले प्रत्येकाचे झाले पाहिजे, रोज झाले पाहिजे. दिवसातून एकदा तरी शरीरातून घाम निथळला पाहिजे, एवढे शारीरिक श्रम आपले प्रत्येकाचे झाले पाहिजे, त्यातून तुमची शारीरिक क्षमता विकसित होईल. दुसरी गोष्ट, मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपल्या मनावरती, आपल्या इंद्रियांवरती आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या विकारांवरती ताबा असला पाहिजे. विकार कोणते थोडक्यात सांगतो: काम, कामना, इच्छा, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, द्वेष, आळस, नैराश्य, उदासी यांना मनातून हद्दपार करा. नेहमी आनंदी राहा, उत्साही राहा, कार्यतत्पर राहा, स्वतःला चांगल्या कामामध्ये व्यस्त ठेवा, चांगले विचार आत्मसात करा, त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. ईश्वराने आपणा सर्वांना उदंड आयुष्य दिलेलं आहे, परंतु या संपूर्ण आयुष्यातला फक्त एकच क्षण आपल्या हातात आहे. गेला तो भूतकाळ इतिहास जमा झाला, येणारा भविष्यकाळ आपल्याला माहिती नाही. मग हा वर्तमानातला प्रत्येक क्षण तुम्ही कसं जगतात, कसा विचार करतात, त्या विचाराला कसं कृतीत आणतात, आचरणात आणतात, त्यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे. म्हणून सांगणं एवढंच आहे की नेहमी स्वतःला वर्तमानमध्ये जगा आणि स्वतःला नेहमी म्हणजे चांगले विचार आत्मसात करा, त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. तिसरी गोष्ट, बौद्धिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठीच आपण बालपणापासून शिक्षण घेतात. म्हणजे शिक्षण घेत असताना ज्यावेळेस शिक्षक आपल्याला वर्गात शिकवतात त्यावेळेस एकाग्र चित्ताने शिक्षक काय समजून सांगतायत ते एकाग्र चित्ताने समजून घेतलं पाहिजे, त्याचं व्हिज्युअलायझेशन झालं पाहिजे, त्याचं चित्र मनामध्ये उभं असलं पाहिजे. नाहीतर शिक्षक शिकवतायत आपल्या मनामध्ये वेगळेच विचार चालू आहेत की आता मधली सुट्टी कधी होईल आणि जेवायला कधी जाऊ, असे विचार जर तुमच्या मनात येत असतील तर तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही. कारण विवेकानंदांनी सांगितलं आहे, ज्ञानी माणसं सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे तो एकाग्रचित्त असतो. आणि एकाग्रचित्ततेची वेगळी व्याख्या नाही. एकाग्रचित्तता याचा अर्थ एका वेळेस आपल्या मनामध्ये एकाच कामाविषयी विचार चालू असतो.
म्हणजे ज्यावेळेस शिक्षक शिकवतायत ते काय समजून सांगतायत त्याचंच चित्र तुमच्या डोळ्यामध्ये म्हणजे तुमच्या मनामध्ये बिंबलं पाहिजे. त्यावेळेस इतर विचार येता कामा नये. ज्यावेळेस तुम्ही एखादं पुस्तक वाचत असाल तेव्हा जे वाक्य तुम्ही वाचतात त्या वाक्याचा अर्थ तुमच्या मनामध्ये बिंबला पाहिजे, त्याचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे. जर अर्थ समजत नसेल तर झोपून जायचं. अशा पद्धतीने एकाग्र चित्ताने जर तुम्ही अभ्यास कराल तर निश्चितच तुम्ही ज्ञानी व्हाल. आणि जेव्हा या भारतातील प्रत्येक युवक, प्रत्येक युवती शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम होतील तेव्हाच खऱ्या अर्थाने विवेकानंदांचे युवकांबद्दलचे स्वप्न साकार होतील आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने भारत आत्मनिर्भर बनू शकेल. जेव्हा भारतातील प्रत्येक युवक, प्रत्येक युवती ही आत्मनिर्भर बनू शकेल तेव्हा तीन गोष्टी करायच्या: अंग झोकून काम करायचं, आपल्या विकारांवरती ताबा ठेवायचा आणि तिसरी गोष्ट एकाग्रचित्ताने अभ्यास करायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही जीवनात आचरण ठेवलं तर निश्चितच तुम्ही यशस्वी व्हाल. धन्यवाद.